नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. कोलकाता डॉक्टर हत्याकांड प्रकरणी पश्चिम बंगालमध्ये आज सकाळी सहा वाजल्यापासून बारा तासांचा बंद सुरू करण्यात आलाय. ठिकठिकाणी मोर्चे आणि आंदोलन करण्यात येत आहे. पोलिसांकडूनही भाजप कार्यकर्त्यांची धरपकड सुरू आहे. आंदोलकांकडून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत आहे. याच दरम्यान टीएमसीचे कार्यकर्ते ममता बॅनर्जींना पाठिंबा दर्शवण्यासाठी भाजपा विरोधात रस्त्यावर उतरलेत. यामुळे पश्चिम बंगालचं वातावरण चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती उभारण्यात आलेला पुतळा अवघ्या आठ महिन्यातच कोसळलाय. त्यावरून आता महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय वातावरण तापलंय. आज मालवण बंदची हाक देण्यात आली आहे. मालवण वासियांकडून निषेध केला जाणार आहे. महाविकास आघाडीकडून आंदोलन केलं जाणार आहे. मालवणमध्ये जाऊन महाविकास आघाडी निषेध आंदोलन करणार आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील या मोर्चात सहभागी होणार असून शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आज राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत. भिवंडीतील पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. दिवसागणिक भिवंडी शहरात पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यांची दहशत वाढ होत चालली आहे. खळबळजनक बाब म्हणजे दोन दिवसात एकशे पस्तीस नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. यामध्ये जखमी झालेल्यांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक झाली असून यापैकी चार वर्षाच्या चिमुरडीचा दुर्दैवी अंत झालाय. चिमुकलीच्या मृत्यूनंतर भिवंडी परिसरात संतापाची लाट उसळली असून भिवंडी शहरात पालिका प्रशासनाविरोधात संतापाची लाट पसरली आहे. बीसीसीआय सचिव जय शहा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. जय शहा ग्रेग बार्कले यांची जागा घेणार असून जय शहा एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पदभार स्वीकारणार आहेत. बीसीसीआय सचिव जय शहा यांची या पदासाठी बिनविरोध निवड झाली आहे. जय शहा क्रिकेट इतिहासात आयसीसीचे सर्वात तरुण अध्यक्ष बनले आहेत. आयसीसीचे विद्यमान अध्यक्ष ग्रेग बार्कले यांनी तिसरी टर्म घेण्यास नकार दिल्याने या पदावर जय शहा यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. जय शहा हे आयसीसीचे अध्यक्ष बनणारे पाचवे भारतीय आहेत. आगामी महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचे वेळापत्रक आयसीसीने प्रसिद्ध केले होते. आता मात्र या वेळापत्रकात बदल करून सुधारित वेळापत्रक जारी करण्यात आलंय. हा वर्ल्ड कप बांगलादेशातच होणार होता, मात्र येथील हिंसाचाराची परिस्थिती लक्षात घेता स्पर्धा युएईत होणार आहे. स्पर्धेतील पहिला सामना तीन ऑक्टोबरला होणार आहे, तर अंतिम सामना वीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. सतरा आणि अठरा ऑक्टोबर रोजी उपांत्य फेरीतील सामने होतील. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.